ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. कळंबोली स्टील मार्केट पाच नंबर पार्किंगमध्ये असलेल्या जागर रेस्टॉरंट अँड बारच्या पहिल्या माळ्यावर मध्यरात्री दोनच्या सुमारास आग लागली. यामध्ये किचन आणि रेस्ट हाऊस जळून खाक झाले असल्याची माहिती अग्निशामक दलाने दिली. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. कळंबोली स्टील मार्केट येथे जागर बार अँड रेस्टॉरंट आहे. आज मध्यरात्री दोन ते अडीचच्या दरम्यान येथील पहिल्या माळ्याला आग लागली. यावेळी किचनमधील खुर्ची, table, fan, fridge, A C compressor आणि किचनमधील सामान जळून खाक झाले. तत्काळ याची माहिती कळंबोली अग्निशामक दलाला देण्यात आली. त्यानंतर घटनास्थळी कळंबोली आणि नवीन पनवेलच्या दोन गाड्या दाखल झाल्या. यावेळी अग्निशामक दलाच्या जवानांनी शर्थीचे प्रयत्न करून काही वेळातच ही आग विझवली. ज्या ठिकाणी आग लागली त्या ठिकाणाहून हाकेच्या अंतरावर बाजूलाच पेट्रोल पंप होते. मात्र येथील आग विझवल्याने धोका टळला आहे. या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी मोठे नुकसान झाले आहे. आज मध्यरात्री खारघर येथील हायवे ब्रेक हॉटेलला आणि कळंबोली स्टील मार्केट येथील जागर रेस्टॉरंट अँड बारच्या पहिल्या माळ्यावर आग लागली. या दोन्ही आगीमध्ये मोठे नुकसान झाले आहे.
मैं जाएगा डर हमेशा।